नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. सायली अर्जुन आता प्रियाच्या खऱ्या आईबाबांना शोधून आणतात. त्यानंतर ते प्रियाला घरी फोन करून बोलवतात, तर प्रियाची आई लगेच प्रियाकडे प्रेमाने जाते. प्रियाची आई आता तिला मिठीत घेत असते की किती मोठी झालीस तू. ते इकडे आता प्रिया घाबरूनच म्हणते की बाई, मी तुझी मुलगी नाहीये. तर ती म्हणते की अगं, तू माझीच मुलगी आहे, बबली नाव आहे तुझं. तर प्रिया आता खूपच अस्वस्थ होते आणि म्हणते की मी तुमची बबली नाहीये. त्यानंतर आता तिचे वडीलही म्हणतात की अगं बाळा, तू आमची बबली आहेस. लहानपणी आमची परिस्थिती नव्हती म्हणून आम्ही तुला त्या बाईकडे सोडलं होतं. तेव्हा प्रिया सायलीच्या हातात हात धरून पुढे करत म्हणते की ही तुमची बबली आहे, हे बघा, तुमचा चेहरा आणि तुमची गरिबी दोन्ही मॅच होते. त्यावेळेस अर्जुन आता प्रियाला तिचे गाठोडे देत म्हणतो की आज सगळे पुरावे आहेत आणि बाय the way sorry, तू तन्वी नाहीयेस, तू बबली आहेस. त्यानंतर आता सायली आणखीनच एक पुरावा दाखवत त्यांचा फॅमिली फोटो जो आहे तो दाखवते. तर आता हे सगळे फोटो आणि पुरावे बघून प्रिया खूप घाबरते. तर आता सायलीने अर्जुनने चांगलाच गेम केलेला आहे प्रियाचा. त्यामुळे आता लवकरच प्रिया घरातून बाहेर जाणार आहे.